त्याच्याकडे लक्ष नसतं. फार मोठ्या आहे का हो कलेक्टर बाईच्या घरी लग्न होतं, लग्न. हा, फार मोठ्या कलेक्टर बाईच्या घरी लग्न, पोरीचं लग्न. आणि त्या लग्नासाठी हो फार मोठ्या मोठ्या घरच्या बाया यायच्या लग्नाला. लग्न म्हटलं हो की तिथं ब्रह्म सत्या जगत मिथ्या अशा गोष्टी होत असतील का? नाही होत. काय होतं वर्णन कशाचं होतं? बाय साडी किती सुंदर नेसली हो, दागिने किती हो, याच्याकडे माणसाचं बायांचं लक्ष असतं बरं का. फार मोठ्या घरची एक स्त्री हो पाटलीनबाई त्या लग्नाला जाणार, भले मोठे दागिने घातले तिनं, हा भले मोठे दागिने घातले, लक्षात घ्या, एवढे मोठे दागिने घातले, सगळं अंग भरून घातले. आणि गणपूर फाट्यावरून जाता जाता कामठा पाटीवर एक डुप्लिकेट दागिने, त्याला काचे दागिने म्हणतात, बेल्टिकचे दागिने विकणारा एक गाडावाला गाड्यावाला होता तिथं बसलेला. त्या त्या गाड्यावर ते डुप्लिकेट दागिने जे होते ना, त्याच्यामध्ये एक मोत्याची माळ एवढी चमकू लागली, एवढी चमकू लागली, त्या पाटलीनबाईला आवडली, आवडली, आवडली. हो, ती माळ त्या पाटलीनबाईनं एवढे सुंदर दागिने खरे घातले होते, तरी तिला त्या माळीची अपेक्षा झाली. विचारलं तिला, त्यानं तिनं विचारलं, का हो दादा ही माळ केवढ्याला दिली, हा हार केवढ्याला दिला? ते म्हटला दहा रुपयाला. किती रुपयाला? दहा रुपये. पाटलीनबाईनं दहा रुपये काढले आणि घेतली, गळ्यात घातली माळ. खरे दागिने घातलेले आहेत, पण खऱ्या दागिन्याचा प्रकाश कमी पडतोय, पण हे दागिना घातला ना याचा प्रकाशच प्रकाश पडतोय. गेल्या बाई सब पाटलीनबाई गेल्या त्या लग्नामध्ये. हो, उतरल्या बरोबर सगळ्या मंडपातल्या लोकांची कुणाकडे नजर, नवरदेव नवरी राहिले बाजूला, पाटलीनबाईकडे सगळे बघायलेत. अब्बा बाबा बाबा बाबा, किती सोनं घातले हो पाटलीनबाईनं, कस किती भारी सुंदर साडी घातली हो पाटलीनबाईनं, पन्नास हजाराची साडी. हो, सगळ्या बाया म्हणायला लागल्या, काय हार हो, काय त्या दागिन्याकडे बघता, काय त्या साड्याकडे बघ, साडीकडे बघता, अहो त्याच्या गळ्यामध्ये चमकत आहे ती मोत्याची हार बघा ना, हो किती चमकत आहे, किती चमकत असेल, केवढ्याचा असेल हो तो हार.